भारतातले सगळ्यात मोठे बिझनेसमॅन मुकेश अंबानीचे छोटे चिरंजीव अनंत अंबानीचं बारा जुलैला लग्न झालं. हे ambani परिवाराचं शेवटचं लग्न आहे आणि मुकेश अंबानींनी ह्याच्यात काही कमी नाही केली. प्री वेडिंगपासून क्रूज पार्टीपर्यंत खूप फंक्शन्समध्ये हजारो करोडो खर्च करून शेवटी तो दिवस आला जेव्हा राधिका मर्चंट ambani परिवाराची छोटी सून बनली. अनंत आणि राधिकाच्या लग्नाची चर्चा पूर्ण दुनियामध्ये होत आहे. सगळीकडे बस हीच चर्चा आहे की mukesh Ambani या लग्नात किती पैसे खर्च करेल. आता एक रिपोर्ट समोर आली आहे ज्यात बोललं जातं mukesh Ambani आपला छोटा मुलगा अनंत अंबानीच्या लग्नात किती पैसे खर्च करणार आहे. सात लाख रुपयाचं एक wedding कार्ड आहे. अंबानीकडून येणाऱ्या ह्या कार्डची किंमत सात लाख रुपये बोलता. ह्याच्या अगोदर anant Ambani राधिकाचं pre wedding फंक्शन झालं होतं, त्यात एक हजार करोड अंबानीने खर्च केले होते. या फंक्शनमध्ये खूप बॉलिवूड कलाकार आले होते. हा कार्यक्रम जामनगरमध्ये झाला होता, ज्यात साडेतीनशे पेक्षा जास्त प्लेन पाहुण्यांना आणायला ठेवले होते. हा खर्च पण अंबानीने केला होता. या फंक्शनमध्ये फेमस पॉपस्टार रेहाना पण आपला परफॉर्मन्सने उत्साह निर्माण केला. anant Ambani राधिकाचे दुसरी pre wedding सेरेमनी इटलीमध्ये होती. या पार्टीमध्ये खूप प्रसिद्ध व्यक्ती आले होते. पाहुण्यांसाठी बारा प्रायव्हेट जेट आणि लक्झरी गाडी पण होती. या pre wedding पार्टीसाठी अंबानींनी पाचशे करोड खर्च केला होता. म्हणजे pre wedding अंबानींनी पंधराशे करोडचा खर्च केला. पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देणार mukesh Ambani. अनंत आणि राधिकाच्या लग्नात खूप व्ही व्ही आय पी आले होते. या सगळ्या गेस्टला रिटर्न गिफ्टमध्ये करोडोचे घड्याळ दिले, ज्याला गिफ्ट द्यायची जिम्मेदारी स्वदेशी ऑर्गनायझेशनकडे आहे. बाकी गेस्टला काश्मीर, बनारस आणि राजकोटवरून मागवलेले गिफ्ट दिले जाईल. लग्नात तीन हजार करोड रुपयाचा खर्च करत आहे mukesh Ambani. तुम्हाला सांगतो, अंबानींनी लग्नात तीन हजार करोड रुपये खर्च केले आहे. तसंच लग्नाच्या आधी हळद आणि प्री वेडिंगच्या फंक्शन झालं आहे. हे फंक्शन मुंबईला केलं होतं आणि ह्याच्यातले दुनियातले सगळ्यात फेमस पॉपस्टार जस्टिन बीबरनी परफॉर्मन्स केला होता. बोललं जातं की जस्टिन बीबरला परफॉर्मन्सचे एटी फाय करोड रुपीज दिले होते. तर सगळा खर्च आतापर्यंतचा पाच हजार करोड आहे. अनंत राधिकाचं लग्न मुंबईच्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये झालं. त्यानंतर तेरा जुलैला आशीर्वाद समारंभ झाला आणि चौदा जुलैला मंगल उत्सव म्हणजे wedding रिसेप्शन होईल. अनंत राधिकाच्या लग्नात विदेशचे खूप कलाकार आले आहे. एच एस बी सीचे मालक मार्क डकर, सॅमसंगचे मालक जे ली, अजून W W superstar John Cena पण आला होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर BarvESTv ला नक्की subscribe करा.